कथा. श्री स्वामी समर्थांची कृपा होता दूर पळती भयचिंता. धीमापुरी, एक शांत, हिरवळीनं नटलेलं छोटंसं शहर. या शहरात राहत होती अनघा, एक हुशार, अभ्यासू आणि स्वप्नाळू मुलगी. तिच्या मनात एकच ध्यास, मला अधिकारी व्हायचंच. हे स्वप्न तिने लहानपणापासूनच उराशी बाळगलं होतं, पण ते पूर्ण करण्याचा प्रवास मात्र सोपा नव्हता. तिने मेहनतीने अभ्यास केला, दिवसरात्र एक करून स्वप्नाच्या प्रत्येक पायरीवरती चढत होती. पण दरवेळेस परीक्षेचं निकालपत्र तिच्या हातात अपयशाचीच वार्ता घेऊन यायचं. तुला नाही जमणार, किती वेळा अपयश पचवणार, स्वप्न बघण्याचं वय नाही हे, असे टोमणे, उपहास आणि कटाक्ष घरात, नात्यात सगळीकडे तिचं मन गुदमरू लागलं. प्रत्येक अपयशानंतर तिच्या श्रद्धेचा, तिच्या आत्मविश्वासाचा एक तुकडा गळून पडत होता. तिच्या श्रद्धेचा अंतिम आधार होता श्री स्वामी समर्थ महाराज. पण आता तिचं मन म्हणू लागलं, कदाचित स्वामी माझ्यावर नाराज आहेत, कदाचित मला यश मिळण्याचं भाग्यच नाही. एक काळोखी रात्र, अश्रूंनी निळं झालेलं आकाश. अनघा तडक नदीकाठ गाठते. तिच्या मनात आता फक्त शांतता हवी होती, शेवटाची. ती नदीकडे एकटक पाहत म्हणाली, हे जग माझं नाही, माझं अस्तित्वच नकोसं झालंय. ती उडी घेणार तोच एका मंद दिव्याजवळून एक तेजस्वी, शांत आणि आधारदायक स्वर येतो, बाळा. तिच्या खांद्यावर एक प्रेमळ हात. वळून पाहते तर पांढऱ्या शुभ्र वस्त्रांतील एक वृद्ध पुरुष प्रेमाने तिला थोपटतात. त्यांचं तेज, त्यांचा शांत चेहरा तिच्या मनाच्या प्रत्येक तुकड्याला गोळा करत होता. ते म्हणाले, बाळ, तू म्हणतेस तू तुडवली गेलीस, पण ज्या मातीत तुडवलं जातं तीच माती देव्हाऱ्यात बसते, मूर्ती होते. तीच माती शेतकऱ्याच्या हातात धान्य होतं. अपयश हे तुझं मूल्य ठरवत नाही. आत्महत्येचा विचार करून तू स्वतःवर आणि स्वामींवर अन्याय करतीयस. स्वामी जर तुझ्यावर कठीण परीक्षा घेत आहेत तर समज की त्यांना तुझ्यावर अधिक विश्वास आहे. त्यांच्या कृपेचा अर्थ फक्त यश नव्हे, तर संघर्षातून उभं राहण्याची ताकदही आहे. त्या अनोळखी वृद्ध पुरुषाचे शब्द तिच्या मनात खोलवर उतरले. त्या क्षणी तिला जाणवलं, ती स्वामींचीच कृपा होती, ती सावली त्यांच्याच आशीर्वादाची होती. तिने भरून आलेल्या डोळ्यांनी त्या व्यक्तींचे आभार मानले. घरी परत आली, पुन्हा अभ्यासाला बसली. पुन्हा अपयश आलं, पण यावेळी ती खचली नाही. तिला आता ठाम विश्वास होता, स्वामींची सावली माझ्यासोबत आहे. काही महिने ती एक मोठी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण झाली. तिच्या नावासमोर झळकत होतं, अनघा देशमुख, नायब तहसीलदार. आज ती कार्यालयात जबाबदारीने काम करते, पण ती हे पद केवळ यशाचं नाही, तर आत्मविश्वासाचं, श्रद्धेचं आणि पुन्हा उभं राहण्याचं धैर्याचं प्रतीक मानते. ती आता प्रत्येक तरुणाला सांगते, अपयश आलं म्हणून हार मानू नका. ही परीक्षा तुमची नाही, स्वामींची तुमच्यावर असलेल्या विश्वासाची आहे. शेवटी विजय त्याचाच होतो जो अंतःकरणाने लढतो.